सहकार महर्षी कर्मवीर शंकरराव काळेसाहेब यांच्या 96व्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध हृदय सर्जन डॉक्टर रणजित जगताप व कॅप्टन निलेश गायकवाड यांचे जाहीर व्याख्यान कोपरगाव शहरात आयोजित करण्यात आले होते.
मी दाखल झालो. त्याच्यानंतर मी आल्यानंतर 88
हे आता व्याख्यान सर देणार, त्याच्यात निश्चितच आपल्या आता मला पण गरज आहे थोडीशी डाएटमध्ये बदल करायची, व्यायाम वगैरे करण्याची जास्त गरज आहे. तर निश्चितच आपल्याबरोबर मी देखील या गोष्टींकडे गांभीर्याने बघेल आणि याच्यातून निश्चित काहीतरी घेऊन जाऊ, शेड्यूलमध्ये बदल करण्याचा प्रयत्न माझा राहील असं या ठिकाणी मानतो की ज्येष्ठ नागरिक सेवा मंच आणि सर्व त्यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हा व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांचे आभार मानतो. सर्व सत्कार ज्यांनी केले सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. एवढंच.
तर आपलं भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला असता, परंतु आरोग्याची गरज काय आहे हे ओळखून खरं आपल्या कोपरगावकरांनी इथं प्रतिसाद द्यायला पाहिजे होता. काही कसे जे आलेले आहेत सर्वांचे मी मनापासून आभार मानते. या कार्यक्रमाला येण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी एकत्रित आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी मी आवर्जून उपस्थित आहे. याचे कारण म्हणजे या कार्यक्रमात केवळ सरकारची औपचारिकता नाही, ज्येष्ठ नागरिक उमेदीने सामाजिक बांधिलकी जोपासत समाजात वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना प्रेरणा देतात, हा विचार घेण्यासाठी मी या कार्यक्रमाला तरी उपस्थिती लावलेली आहे. कारण ज्येष्ठ नागरिक म्हटल्यावर लहानपणापासून जे आपल्याला संस्कार झालेले असतात ते संस्कार महत्वाचे असतात आणि मोठ्या माणसांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निश्चितच त्यांच्या मागे जो अनुभव असतो हा अनुभव आम्हाला महत्वाचा असतो आणि त्यांचे आशीर्वाद महत्वाचे असतात. कुटुंबामध्ये एखादी ज्येष्ठ व्यक्ती जे मार्गदर्शन करत असते, निश्चितच हे मार्गदर्शन आम्हाला महत्वाचं असतं, कारण अनुभव सर्व ते गेलेले असतात आणि कुटुंबाचा आधार म्हणून ज्येष्ठ व्यक्तीकडे आपण बघितलं पाहिजे.
यावेळी सौ शालिनीताई विखे, अध्यक्ष जिल्हा परिषद अहमदनगर, श्री राजेश आबा परजणे, कांतीलालजी खाबिया, सौ पुष्पाताई काळे, सौ अनुसयाताई होन, अनिल कदम, श्री आशुतोष दादा काळेसाहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. D news वृत्त, शैलेश शिंदे.